नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कोकणाचं प्रतिनिधित्व करणारं कोकणाचे प्रतिनिधित्व करणारे श्री दिलीप वामन शेडगे यांनी संपादित केलेला Kokandeep या मासिकाचं तेविसावा वर्धापन दिन साजरा होतो आहे. या शुभप्रसंगी समाजातील सामाजिक, शैक्षणिक, साहित्य, पत्रकारिता, क्रीडा, धार्मिक आणि राजकीय स्तरावर भरीव कामगिरी करणाऱ्या, त्याचप्रमाणे त्या त्या क्षेत्रात किमान पाच वर्ष कार्यरत असणाऱ्या असणाऱ्या व्यक्तींचा विविध Puraskar देऊन गौरव करण्यात येणार आहे. म्हणजे त्या त्या क्षेत्रात किमान पाच वर्ष काम केलेलं असावं. तरी इच्छुक व्यक्तींनी काय काय पाठवायचं आहे, आपली संपूर्ण माहिती म्हणजे बायोडेटा, दोन व्यक्ती योग्य व्यक्तीच्या शिफारशीसह, म्हणजे आपला बायोडेटा, आपली माहिती पाठवायची आहे, त्याचप्रमाणे योग्य व्यक्तीच्या शिफारशीसह व दोन पासपोर्ट साईज फोटो हे आपल्याला पाठवायचे आहेत. केव्हापर्यंत, तर पंधरा मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत पाठवायचे आहेत. कुठे पाठवायचे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्याचप्रमाणे या संबंधित काही अधिक माहिती हवी असेल किंवा शंका असतील तर त्यासाठी संपर्क क्रमांक देखील दिलेले आहेत. तर दिलेल्या पत्त्यावर पोस्टाने किंवा कुरिअरनी आपल्याला आपले प्रस्ताव पाठवायचे आहेत. पुरस्काराचे प्रस्ताव कोणत्याही व्हॉट्सॲप किंवा मेलवर स्वीकारले जाणार नाहीत, तर आपल्याला पोस्टाने किंवा कुरिअरनीच आपले प्रस्ताव पाठवायचे आहेत पंधरा मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.